नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. नागपंचमी हा सण मोठ्या भक्तिभावाने संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागांची पूजा केली जाते. श्रावण महिन्याला सणांचा महिना असे म्हणतात. या महिन्यातील सर्वात पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल भावना रुजवण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून सर्व वारुळात जवळ जाऊन नागांची पूजा करतात. गावाकडील स्त्रिया वारुळाला जाऊन पूजा करू शकतात, तर शहरातील स्त्रिया वारुळाला जाणे शक्य नाही. त्यामुळे आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला घरच्या घरी नागपंचमी पूजा कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तसेच नागपंचमी कधी आहे त्याचा शुभमुहूर्त देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला नागपंचमीची संपूर्ण माहिती हा व्हिडिओ हवा असेल तर या आधीचे देखील व्हिडिओ टाकलेले आहेत, ते देखील आपण पाहू शकता आणि पुढे देखील येणारे काही व्हिडिओ आहेत, यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा आपण पूजेसाठी काय काय घ्यायचे आहे ते पाहूयात. हळदी कुंकू घ्यायचे आहे. नागाचं आपल्याला जर मूर्ती असेल आपल्याकडं किंवा फोटो जो भेटतो तो देखील आपण ठेवू शकता. खारी खोबरं, विड्याची पाने, सुपारी, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, माचीस घ्यायचं आहे, धूप घ्यायचं आहे, फुले घ्यायची आहेत, आघाडा घ्यायचा आहे, बेलपत्र देखील आपल्याला इथे घ्यायचे आहेत, तांदूळ देखील घ्यायचे आहेत, वस्त्रमाळ घ्यायची आहे, एक दिवा लावून घ्यायचा आहे, लाह्या, दूध आणि साखर किंवा खडी साखर देखील आपण घेऊ शकता आणि घंटी. त्याचबरोबर आपल्याला एका कागदावरती नागाचे चित्र काढलेले असेल तर अतिउत्तम. नाग, नागिन आणि त्याची 2 पिल्लं आपण असं चित्र काढू शकता कागदावर. आणि अगरबत्ती देखील घ्यायची आहे. बेलपत्र जर मिळाले तर अवश्य आपल्याला ते घ्यायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा आधी सर्वात प्रथम स्वच्छ करायची आहे. त्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती एक वस्त्र अंथरायचे आहे. लाल कलरचे वस्त्र असेल तर उत्तम. त्यावर तांदूळ ठेवून आपल्याला नागाची मूर्ती छोटीशी ठेवायची आहे. त्यावर पुन्हा तांदूळ टाकायचे आहेत आणि जो कागदावर आपण चित्र काढला आहे तो कागदसुद्धा आपल्याला या तांदळा अक्षदेवरती ठेवायचा आहे. त्यानंतर विड्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. 2 पाने घेऊन त्यावरती आपल्याला साहित्य खारी, खोबरं, सुपारी, बदाम असेल तरी चालेल. 1 रुपयाचं नाणं देखील तिथे ठेवायचं आहे. हळदी कुंकू त्यावरती व्हायचं आहे. नागोबांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. जे चित्र काढलं आहे त्याला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. यंदा नागपंचमी 9 ऑगस्ट 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. पंचमीची जी तिथी आहे ती पहाटेच चालू होत असून आपण संपूर्ण दिवसभर या नागदेवतेची पूजा करू शकणार आहात. मुहूर्ताचा जो कालावधी आहे जवळपास 3 तास असणार आहे. 9 ऑगस्ट रोजी सकाळी आपण 5:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत पूजे मुहूर्त असणार आहे. नागपंचमीचा शुभ मुहूर्त एकूण 3 तासाच्या जवळपास असणार आहे. त्यानंतर आपल्याला फुले वाहून इथे घ्यायची आहेत. बेलपत्र जर तुम्ही घेतलं असेल तर ते अवश्य या ठिकाणी व्हायचं आहे. बेलपत्र तुम्हाला जर मिळाले असेल तर अतिउत्तम आहे, नसेल मिळालं तरी हरकत नाही. पुढे आपल्याला या पूजेसाठी वस्त्रमाळसुद्धा घालून घ्यायची आहे नागदेवतेला आणि कागदावर जे फोटो काढला आहे त्यावर देखील आपल्याला ती वस्त्रमाळ ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही रानातल्या मातीपासून देखील पार्थिव मूर्ती बनवू शकता आणि त्यानंतर त्याचे विसर्जनही आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये आपण करू शकता. नंतर सर्वांवरती थोड्या थोड्या अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. आता चौरंगावरती थोड्याशा ज्या अक्षदा ठेवल्या आहेत त्यावरती हळदी कुंकू ठेवायचे आहे. एक दिवा ठेवलेला आहे आणि आता जो दिवा ठेवलेला आहे तुम्ही तो प्रज्वलित करायचा आहे. तेलाचा, तुपाचा कोणताही दिवा या ठिकाणी चालणार आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, एक फूल व्हायचे आहे तिथे. त्यानंतर आपण धूप लावणार आहोत. धूप लावल्यानंतर सर्वात शेवटी नैवेद्य दाखवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला लाह्या ज्या आहेत ज्वारीच्या त्या घ्यायच्या आहेत. त्या ठिकाणी खडीसाखर आणि दूध देखील घ्यायचे आहे. नागोबाला लाह्या ह्या आणि दूध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला हा नैवेद्य दाखवायचाच आहे. सर्वात शेवटी अगरबत्ती लावायची आहे, आरती ओवाळायची आहे, नागदेवतेची आरती ओवाळून घ्यायची आहे. लक्षात घ्या श्रोते हो, अतिशय महत्त्वाची मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की नागपंचमीच्या दिवशी नियमानुसार नागदेवतेची पूजा केल्यास सर्व संकटापासून मनुष्याला मुक्ती मिळते आणि मनुष्याला काल सर्पदोषातूनही मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्राच्या मान्यतेनुसार पंचमीचा स्वामी नाग आहे, त्यामुळे या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात. तर सर्वात शेवटी आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे आणि या ठिकाणी आपली अशा प्रकारे पूजा संपन्न होणार आहे. या व्हिडिओत आपण पाहिले की नागपंचमी कधी आहे, पूजेसाठी लागणारे साहित्य पाहिले, पूजा विधी पाहिला आणि शुभ मुहूर्त देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितलं आहे. तर या आधीचे जे व्हिडिओ आहेत ते देखील आपण पाहिले नसतील तर ते पाहून घ्यावेत आणि येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.